गणेशोत्सव निमित्त राज्यात मोठा उत्साह असताना शिर्डी शहरात देखील विविध मंडळांनी भव्य देखावे उभारत भाविकांना दर्शनाची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली असून शिर्डीतील धनगर गल्लीत देखील एका देवेंद्र बेलदार नामक तरुणानं अतिशय कल्पक पद्धतीनं कलाकुसर सादर करत गेल्या 3 वर्षांपासून आपल्या घरातच सुबक आणि डोळ्यांचे पारणे फेडणारा देखावा सादर केलाय. श्री साईबाबा संस्थांमध्ये कंत्राटी कामगार म्हणून सेवेत असलेल्या देवेंद्रच्या ह्या देखाव्याला बघण्यासाठी नेते मंडळी, शिर्डी ग्रामस्थ व परिसरातील भाविक गर्दी करत असताना चक्क श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी भेट देत देवेंद्रला आश्चर्याचा सुखद धक्का दिला व बारकाईनं गुरुस्थान देखाव्याचं निरीक्षण केलं. तर इतके उच्चपदस्थ अधिकारी असताना बाबांच्या चावडीचं निरीक्षण करण्यासाठी चक्क जमिनीवर मांडी घालून बसत कौतुकाने मागील वर्षीचा चावडी देखावा पाहत देवेंद्रच्या साईभक्ती आणि कलेचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
सार्वजनिक गणेशोत्सव जो आहे तो आता जोरात सुरू आहे. मोठमोठाले देखावे जे आहेत ते पाहण्यासाठी भाविकांची गर्दी जी आहे ती सुरू आहे. शिर्डीमध्ये जे आहे ते देवेंद्र बेलदार यांनी गुरुस्थानचा अत्यंत चांगला असा देखावा जो आहे तो निर्माण केलेला आहे. मागच्या वर्षीसुद्धा त्यांनी चावडीचा देखावा तयार केलेला होता आणि त्याच्या मागच्या वर्षी जे आहे ते द्वारकामाईचा देखावा तयार केलेला होता. बाबांचा भक्त आहे आणि बाबांचे मंदिरातले जे वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत तो रीलच्या माध्यमातून तो नेहमी दाखवत असतो. त्याचा जो उपक्रम जो आहे बाबांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार हा अत्यंत चांगला उपक्रम आहे. त्याच्या उपक्रमासाठी जे आहे ते मी मनापासून शुभेच्छा देतो.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट, नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर.
साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.